सन्माननीय खासदार सुधाकररावजी शिंगारे साहेब फार जे कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की भावनिक विचाराशी मी बांधिलकी आहे. ज्यावेळेस शिंगारे साहेब बोलत होते, त्यांच्या अंतकरणातून बोलत होते, त्यावेळेस एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या शब्दाने त्यांना तेच म्हणलं की माझ्या गळ्यामध्ये पाणी आलं साहेब. कारण कार्यकर्त्याची अपेक्षा त्याच्यापेक्षा माझी याच्यापेक्षा अपेक्षा किंवा आपल्या कुणाची काही नसते की आपण ज्यावेळेस एकावर प्रेम करतो तेवढंच प्रेम पुढच्या माणसांनी आपल्यावर करायला पाहिजे आणि ते प्रेम या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रत्येक शब्दातून आपल्याला दिसून आलं. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या भगिनी अर्चनाताई पाटील चाकूरकर हे या ठिकाणी उपस्थित आहे. फार सुंदर त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली आणि मी पहिल्या दिवशी त्यांचं भाषण माननीय देवेंद्रजींच्याही समोर ऐकलं की त्यांची बांधिलकी महिलांची, देशातल्या आपल्या पंतप्रधानांच्या विचाराशी आणि आजही त्यांनी मांडत असताना एक आई आणि एक बहीण ज्या पद्धतीने भूमिका मांडत असते त्या पद्धतीने भूमिका मांडण्याचं काम मला ज्यावेळेस त्यांनी बोलत होते की दुपारच्या वेळेस आपण आराम करायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, मला शब्द अक्काचे आठवले. कारण अक्का कोणत्याही कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर उन्हात बाहेर जाऊ नका, जरा शांत बसा, असं जे प्रेमाचे शब्द अक्काचे, आपल्या बहिणीचे, हे शब्द आपल्याला ऐकायला मिळाले. आणि हा जिव्हाळा आहे. आणि असे पदाधिकारी, असं नेतृत्व आपल्या पक्षामध्ये आलं. मी पूर्ण आमच्या निलंगा तालुक्याच्या वतीने, सुरांपा तालुक्याच्या वतीने, देवणी तालुक्याच्या वतीने ताईचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे सर्वच पदाधिकारी, अरविंदने सुरुवातीला घोषणा देत असताना सांगितलं, जे पोटातलं आहे ते पोटावर यायला पाहिजे. मी संजय दळवींना म्हटलं की पोटातलं पोटावर आणायची गरज नाहीये, जे हृदयातलं आहे त्याला ओठावर आणायची गरज आहे. ते म्हणजे एकच नाव आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. जे 7 तारखेला आपल्याला जर काय करायचं असेल, 7 तारखेला खासदार साहेबांना आपण मतदान करत असताना आमचा त्यांचा कुणाचा चेहरा डोळ्यासमोर ठेवू नका. एकच चेहरा आपल्या डोळ्यासमोर राहू की देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान होणाऱ्या व्यक्तिमत्वाला आपण मतदान करत आहात, मोदी साहेबांना मतदान करत आहात, हे समजून आपल्याला त्या ठिकाणी मतदान करायचं. आता काकांनी एक विषय सांगितला, ताईंनी फार सुंदर त्याचं उत्तर दिलं. मला अभिमान वाटतो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा. इथं आपल्यापैकी तर बसले असतील मंगेश स्वामी आहेत, महेश महेश बघा, तुमचा निळ्या शर्ट मध्ये आहे, महेश स्वामी त्याचं नाव आहे. हा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा. जे काँग्रेसचा उमेदवार आहे खासदार साहेब, काँग्रेसचा उमेदवार आहे, त्याचा सख्खा भाचा आहे, पण तो इथं भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यासाठी आहे. त्यांच्या घरातला आहे, त्यांच्या कुटुंबातला आहे. पण त्यांनी सांगितलं, मी देशासाठी मतदान करणार आहे, मोदीजीसाठी मतदान करणार आहे. ही लढाई कोणा एका व्यक्तीची नाही, तर ही लढाई देशाची आहे, आपल्या सर्वांच्या सन्मानाची, स्वाभिमानाची ही लढाई आहे. असे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीने निर्माण केले. हे काँग्रेसवाल्यांचं कामच आहे, विषारी राजकारण करण्याचं काम हे लोक त्या ठिकाणी करत आहेत. आणि लातूरमध्ये तर फार कठीण आहे या बाबतीत. ज्यावेळेस उमेदवारी घोषित झाली, उमेदवारी घोषित झाल्यानंतर काय म्हणलं इथले माजी पालकमंत्री अमित देशमुख, जसं चेकमेट केलं म्हणजे संभाजीला. काँग्रेस उमेदवारी दिली आणि काय म्हणतात, तसं चेकमेट केलं संभाजीला. आता व्यासपीठावर ताई बसले, एक ही दिया लेकिन कैसा दिया. झोप उडाली का नाही? ताई, त्यांची झोप उडाली तुम्ही आल्यापासून. मला वाटते कुठेतरी स्वित्झर्लंडचं तिकीट काढून गेले असतील. ही परिस्थिती आहे, हे दिसणार नाही. तर हे व्यक्तिमत्व या लोकांना असं वाटतंय की बाबा आपण खरं तर काय विचार करून आपण या लोकांनी प्रचार करायला येतात मला कळत नाही. अरविंद म्हणतात ते बरोबर आहे, आपण विसरतो बऱ्याचदा. नाही, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो 16, 17, 18, 19. ज्यावेळेस निधी समोर यायचा, निधी वाटप करायचं होतं, तर मी समान पद्धतीने निधी वाटप करतो, सर्वांना समान पैसे द्यायचे. लातूरला तेवढेच पैसे, विरोधी पक्षाचे जेही आमदार असतील, त्यावेळेस बसवराजजी पाटील साहेब होते, त्यांनाही विचारावं. छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करत होतो. ताटामध्ये एक भाकर असेल, समोरून येणार उपाशी असेल तर आपल्या ताटातली भाकर आधी त्याला द्यायची, त्याचं पोट आधी भरायचं आणि त्याच्यानंतर आपण जेवायला बसायचं. हे छत्रपती शिवरायांचा आदर्श होता आणि तो आदर्श घेऊन आम्ही काम करत होतो. आणि तसंच का 19 नंतर सत्ता बदलली. इथं सरळ कॅमेरेवाले व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या. लातूरमध्ये आपण जाऊन विचारा, लातूरच्या चारी बाजूचे रस्ते, काही लातूरच्या चारी बाजूचे रस्ते दुसरं तिसरं कोणी केला नाही, जिल्ह्याचा पालकमंत्री असताना संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. एवढे मोठमोठे खाते होते यांच्याकडे, साधं त्यांना मुतारी लातूर शहरामध्ये बांधता आली नाही. ते मुतारी बांधण्याचं काम आपणच सोडून दिलं. त्यावेळेस लातूरवाल्यांना तिथे गेल्यानंतर आपण व्यापार बाजारात जातो, हे त्यांना जमलं नाही. विकासाची भाषा करतात. शिराळा तालुक्याचे किती जण जरा हात वर करतात? शिराळा तालुका. लातूरला जायचं म्हटलं कसं जावं लागतं? हा, जवळचा रस्ता कोणता आहे? जवळचा रस्ता बाबळगाव मार्ग आहे का नाही? पण जाता येते का? कशाचा विकास होतो? याला स्वतःच्या गावचे रस्ते करता येत नाही, तो काय आमच्या गावाचा बनणार आहे? आम्ही मोठ खंबीर आहे. या मातीमध्ये ताकद एवढी आहे. विकासाच्या बाबतीत बोलतात, मला दुःख कोणत्या गोष्टीचं आहे? म्हणजे मला खरंच या गोष्टीचं दुःख आहे. 3 वर्ष त्यांची सत्ता होती, त्यांनी या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या पद्धतीने विकासाच्या बाबतीमध्ये कानाडोळा केला. आज काँग्रेसच्या लोकांना आपल्याकडे मत मागण्याचा अधिकार आहे का? 3 वर्ष अमित देशमुख पालकमंत्री होते, 2.5 वर्ष काय दिलं सांगा? इथं शिराळचे मंडळी आहेत, औरादचे कोण आहेत इथं? औरादचे मंडळी इकडे इकडे तिकडे काही मी हात जोडले अक्षरशः. तुम्हाला आमचा जो विरोध करायचा विरोध करा, संभाजी पाटील यांना जो विरोध करायचा. मला अनेक जण म्हणतात, काय तुमच्या दोघांचं भांडण, कशाचा वाद आहे? वाद कशाचा नाहीये, तुमच्या छोट्या मनाचा आणि छोट्या बुद्धीचा वाद आहे.
तुमच्याकडे संधी होती, मी हात जोडले डीपीडीसीच्या बैठकीमध्ये. खासदार साहेब, तुम्ही साक्षी आहे. काका, मी त्यांच्यासमोर हात जोडले. कोविडचा काळ आहे, औराचा दवाखाना मागं पडलाय, शिवत्वाचा दवाखाना मागं पडलाय, दवाखान्यामध्ये व्यवस्था नाहीये. तुम्हाला आमच्यावर जो राग काढायचा तो राग काढा, पण दवाखान्यासाठी लागणारा निधी द्या. एक रुपया दिला नाही त्या माणसाने, एक रुपया. काय अधिकारी आपल्याला इथे येऊन बोलायचं? या मतदारसंघामध्ये आल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जेवढे सरकार शहरी फेटे काढले, तेवढ्याच तरी खडी टाकायची होती या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये. टाकली जाव खडी. कोणतं काम या लोकांनी केले? काहीच केलं नाही. आताची लढाई. आज या लोकांना मला विचारायचे, हे लोक आपल्याकडे येतात, 1.5 वर्षाची संधी मिळाली, 1.5 वर्ष तरी आपण आता आपली सत्ता सरकार आले, मंत्री नाहीये. देवणीचे कुठे आहेत? देवणीचे सगळे बघा सर्व घेतले. मला सांगा, आपला जो मेन रोड आहे देवणीचा, ज्या दिवशी सत्ता आली तो रस्ता चालू होता का बंद केला का यांनी? चालू ठेवला का बंद केला? जे काम चालू होतं ते काम बंद पाडलं. बस स्टँडचं काम चालू होतं, बस स्टँडचं काम बंद पाडलं. आणि सत्ता बदलल्यानंतर रोड चालू झाला का नाही? फुलं झाले नाही, एकही नाही. आज देवणीमध्ये मी त्यांच्याकडे हात जोडून सांगितलं होतं की पावसाळ्यामध्ये दोन मुलं वाहून गेले होते, तिथं पूल लागणार आहे. काहीच केलं नाही. 1.5 वर्षाच्या आत एकही पूल शिल्लक येतो आपल्याकडे? झाले का नाही? सर्व पुलांचे काम चालू झाले का नाही? आज जे जे विकासाच्या बाबतीमध्ये, जे जे विकासाच्या बाबतीमध्ये करता येईल ते करण्याचा प्रयत्न आहे. काही एवढी म्हणजे कमाल वाटतेय, कशावर राग काढायला पाहिजे हो? निलंगा शहरातले कुठे तिथं? निलंगा शहरातले कोण कोण येतात हात करतात निलंगा शहराचे? इथं सगळेच मागे निलंगा शहरात. आमचं 100 बेडेडचं हॉस्पिटल काम चालू आहे, कोविडचा काळ आहे. बाळासाहेब शिंगाडे आहेत का कुठे? बाळासाहेब शिंगाडे नगर अध्यक्ष. काही आम्ही दवाखान्यासाठी सतत पाठपुरावा करत होतो. पाठपुरावा करत असताना हॉस्पिटलच्या कामाला एक रुपया दिला नाही, एक रुपया. तुम्हाला विरोध करायचा ना, माझा विरोध करा, निवडणुकीमध्ये या, बोला, पण 2.5 वर्षामध्ये तुमच्या हातामध्ये सत्ता असताना आपल्या मतदारसंघाला एक रुपया दिला नाही. निलंगा शहरामध्ये साधं खडी टाकले नाही. आपली सत्ता आणि सगळे रस्त्यांचे काम चालू झाले. पूर्ण मतदारसंघामध्ये रस्त्याचे काम चालू झाले. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, विधानसभा पक्ष ज्यावेळेस तिकीट देईल निश्चितपणे सांगतो, कुणाला देणारे हा अधिकार माझा नाहीये, पार्टी ठरवत. पण 2024च्या विधानसभेच्या आधी एकही रस्त्याचं काम शिल्लक ठेवणार नाही, सर्व रस्त्याचे काम पूर्ण होतील. हे मी आपल्याला हॉस्पिटल पूर्ण झाले. कोविडच्या काळामध्ये अरविंद इथे काही सर्व लोकांपर्यंत पोहोचून दवाखाना, रेशन सर्व गोष्टी संकटाच्या काळामध्ये आले नाही. म्हणजे 2.5 वर्ष त्यांनी केलं काय? 2.5 वर्षात या लोकांनी आपल्याकडे वाईट नजरेनेच पाहिजे. मला आपल्याला विचारायचंय, भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे जबाबदारी दिली की लातूर लोकसभेचा प्रमुख म्हणून आपल्याकडे जबाबदारी दिलेली आहे. ताईंनी सांगितलं, बोलत असताना अरविंदला विचारले, अरविंद, निलंगा तालुक्याचा खारीचा वाटा असणारे 1 लाख मताची लीड, मग सिंहाचा वाटा म्हणजे काय हा प्रश्न ताईंनी अरविंदला विचारला. त्याचं उत्तर ताई मी देतो. लातूर शहरातून मताधिक्य देण्याचं काम हा संभाजी पाटील करेल हे मी आपल्याला सांगतो. हा सिंहाचा वाटा असणारे खासदार साहेब, वाघाच्या जबड्यात घालिली हात, मोदीली जात ही जात आमची, हे छत्रपती संभाजीराजेंचं वाक्य होतं. हे मी आपल्याला सांगतो, त्यांच्या जबड्यामध्ये हात घालून भारतीय जनता पार्टीला मताधिक्य देण्याचं काम आम्ही करणार आहे. हे वचन आम्ही आपल्याला देतो. ही भूमिका आमची असणार आहे. आम्ही तर तिथं मताधिक्य देऊ देऊ, पण मताधिक्य तिथंही आणून देण्याचं काम आम्ही करू. हा विश्वास, हा निश्चय आमचा. पण हे करण्यासाठी, आपल्या माणसाला बाहेर पाठवण्यासाठी, लढाईमध्ये लढाई सोपी नाहीये. ह्या लोकांकडे ताकद आहे, पैसा आहे, काही दिवस लावण्याचं, विचारे प्रचार करण्याचं काम. मला आपल्या सर्वांची परवानगी लागेल. आपण जर सांगितलं तर मी जाऊ शकणार आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर मला सांगितलं मंगेश पाटील शिरोळा म्हणून सांगितलं तर मी कसं व्हायचं लातूरला? हा? तुम्ही मला जरा खुल्लं करावं लागेल का?
आपण येण्याच्या पूर्वी, आपल्या पक्षाने जबाबदारी आपल्याकडे देण्याच्या पूर्वी वातावरण उगाच घोषित केलं. 3च दिवस झाले ते, 3 दिवस. किती दिवस झाले आपल्याला येऊन? 3 दिवस झाले. वातावरण बदलले का नाही? चित्र बदललं का नाही? पण याला अजून इलेक्शन आपल्या बाजूने आहे, कारण उन्हाळ्यात दिवस इलेक्शन आहे, बरोबर आहे का नाही? 45 डिग्री मध्ये इलेक्शन होणार आहे खासदार साहेब. सशाचं पिल्लू बाहेर येऊ शकत नाही, वाघाचा लागतो इथं. असं 45 डिग्री मध्ये बाहेर फिरणारा कधी आपण मागं बसलो का? आपल्याला जेवायला मिळालं जेवण केलं, नाही मिळालं नाही. जसं तसं 20 वर्षापूर्वी आपण जसं मला घडवलंय तसंच आजपर्यंत आहे का? कोणता मी काही कधीच कुणाला चुकवलं नाही. माझ्या विरोधकांना नाही, माझ्या विरोधकांना माझं आव्हान आहे, संभाजी पाटील यांनी जर कुणाला त्रास दिला असेल, माझ्यामुळे कुणाचा रुपयाचा त्रास झाला असेल, नुकसान झालं असेल, माझा अमित देशमुख यांनाही आव्हान आहे की तुम्ही दाखवा ह्या माणसामुळे रुपयाचा आमचं नुकसान झालं असेल, राजकारण सोडतो, घरी बसतो, आम्ही कधी कुणाला त्रास दिला नाही. दोन्ही हाताने जेवढी मदत करता येईल देण्याचं काम आपण जिथं जिथं कोण आहे आमच्या पक्षाचा आहे, त्या पक्षाचा असं कधी पाहिलं नाही. येणाऱ्या प्रत्येक माणसाला कधी कुणाला दुखवलं नाही, येणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान केला. न कळत जर माझ्याकडनं काय झालं असेल तर तुम्ही मला माफ करा, पण कुणी सांगा माझ्या मला किती जरी 4 माणसं असले, 25 माणसं असले, घोळका जरी असला, कोणताही माणूस येऊन माझा हात पकडून मला बाजूला घेऊन जाऊ शकतो का? कुणी मला सांगत काही तुम्ही बघितलं असाल, त्या एक भैया तुम्ही बघितले, ते भैया आमच्या निलंग्यात आले होते, कोविडचा काळ होता, गाडीतून उतरले. आपण त्या कोविडच्या काळामध्ये काय करत होतो? हाताला सॅनिटायझर मारत होतो, बरोबर आहे का? त्यावेळेस त्या गाडीतून उतरले आणि पुढे गेले. निलंगेकर साहेब वाचले होते, त्यांना भेटायला, त्यांच्या घरी कुटुंबाला भेटायला आले. आम्ही होतो बघितलं, तिथल्या लोकांनी सांगितलं की बाबा सॅनिटायझर हाताला नाही, गाडीला सॅनिटायझर मार. म्हणजे एवढं जपायचं काम. आम्ही कोविड मध्ये कधी कोविड झाला, काय झालं, माझी तर परिस्थिती आपल्याला अनेकांना माहिती नाही. माझी परिस्थिती अशी होती, मला कधी मुंबईला जाऊन ऍडमिट केलं मलाही 2 दिवस कळालं नाही. पण या सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी होता. ते ह्याच्यातून माझं ते काय शुगर किती होता, 20 ला काहीतरी माझा शुगर होता.
ते आम्हालाही कळत नव्हतं काय काय. पण त्यावेळेस पक्षाने जबाबदारी दिली होती. बसव कल्याणची निवडणूक होती, तिथं जाऊन लढ, तिथं पहा, निवडणूक बघ. असल्या काळामध्ये पक्षाने दिलेल्या जबाबदारीला आपण त्या ठिकाणी पार पाडत होतो. सर्वजण म्हणायचे कर्नाटकमध्ये कल्याणची सीट येणार नाही, पण इथले सर्व कार्यकर्ते आम्ही सगळे जाऊन तिथं बसलो, मुक्काम केला आणि बसव कल्याणची पण सीट भारतीय जनता पार्टीची आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण आज हे सर्व प्रेमाचे नाते आपण निर्माण केले. आता ही निवडणूक लोकसभेची, मला आपल्याला एकच सांगायचंय की अरविंद आणि इथं समोर बसलेले सर्व प्रमुख, आपलं मतदानाची मी काही गोष्टी मागतोय आपल्याकडे. गेल्या लोकसभेला किती मताची टक्केवारी झाली होती? मतदान झालं होतं, किती मतदान झालं होतं आपल्याला? किती टक्के मतदान झालं होतं? नाही, नाही, विधानसभा नाही, लोकसभा 60%, 60%, 65%, 65, 62, 62% मतदान झालं होतं. विधानसभेला किती झालं होतं?
82 82 होतं भैया.
हा?
82, 82.
नाही, नाही, मताची टक्केवारी किती होती? हा, टक्केवारी किती होती? तिथं 62% झालं. आपण ग्रामपंचायतला किती टक्के मतदान होतं? 90% पर्यंत जातो, बरोबर आहे का नाही? किमान 70% मतदान करू शकतो का नाही सांगा. होऊ शकते का नाही? हो का नाही? इथं बसणाऱ्या सर्वांनी जर ठरवलं, हे बघा, हे छोटी गोष्ट नाहीये बरं का. तुम्हाला चॅलेंज स्वीकारायचं ना, मी तुमच्याच आकडेवारीमध्ये सांगतो. जर निलंगा विधानसभा मतदारसंघाने 70% मतदान जर केलं, 70% मतदान जर निलंगा विधानसभानी जर झालं, तर देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते आपला सत्कार केला जाईल, हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. कारण मताची टक्केवारी वाढवणं हे त्यांचं स्वप्न आहे. 65%, 63% याच्यापेक्षा मतदान जास्त होत नाही. पण आपण जर 70 केलं तर आपली वेगळी ओळख होईल. म्हणजे एवढ्या 288 मतदारसंघापैकी, 288 मतदारसंघापैकी सर्वात अधिक मताची टक्केवारी निलंग्यात जर झाली तर आपला सन्मान त्या ठिकाणी केला जाईल. मी आपल्याला हेच विनंती करतोय, होऊ शकते का 70?